कधी पण पॉझिटिव्ह विचार करा, कारण आपल्याला निगेटिव्ह करण्यासाठी दुनिया हात धुवून आपल्या पाठीमागे लागलेली आहे. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. मित्रांनो, रेरा कायदा हा काय आहे आणि ग्राहकांचे म्हणजेच घर खरेदीदारांचे हिताचे रक्षण कसे करतो हे समजून घेणं महत्वाचं आहे. अनेक विकसक हे ग्राहकांची फसवणूक ही करत असतात, परंतु रेरा कायद्यामध्ये जे प्रकल्प नोंदणी आहेत त्या ग्राहकांसोबत जर असं होत असेल तर ते ग्राहक विकसक याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई ही करू शकतात. त्यामुळे हे समजून घ्या की रेरा कायद्याच्या अगोदर बिल्डर हे बिल्डअप एरिया जो असायचा त्याच्यावर पैसे आकारणी करायचे, परंतु आता रेरा कायदा आल्यापासनं जे चटई क्षेत्र आहे त्याच्यावरच तुम्हाला चार्जेस हे आकारण्यात येतात, ही बाब समजून घ्या. तसेच ग्राहक जे पैसे बिल्डरला देतात त्यातील सत्तर टक्के पैसे हे बिल्डर एस्क्रो खात्यामध्ये ठेवणं त्याला बंधनकारक आहे आणि ते पैसे फक्त तो त्या बांधकामासाठीच वापरू शकतो. आणि प्रकल्पाच्या बांधकामासाठी कोणत्याही प्रकारचा जर विलंब होत असेल तर ठरलेल्या रकमेचे दोन टक्के प्रमाणे विकसक हा ग्राहकांना देणे बंधनकारक असतो, ही पण बाब समजून घ्या. आणि विशेष म्हणजे प्रकल्प वितरण झालेला आहे आणि जर त्या प्रकल्पात बांधकामात काही खराबी झाली किंवा क्रॅशेस पडले किंवा इतर काही बाबी झाल्यात आणि असे हे पाच वर्षाच्या आत कितीदा जरी झाले तरी देखील विकसकाला ती बाब दुरुस्त करून देणे बंधनकारक आहे. आणि यासाठी कोणताही चार्जेस हे फ्लॅट धारकांकडनं घेण्याची गरज नाही. आणि अशी दुरुस्ती ही विकसकाने कायद्याप्रमाणे एकशे वीस दिवसाच्या आत करून देणं त्या फ्लॅट धारकांना आवश्यक आहे. त्याचप्रमाणे विकसक हा जो आहे त्याला जर समजा त्या बांधकाम आराखड्यामध्ये बदल करायचा असेल तर जे काही फ्लॅट धारक आहेत त्यांचा वन थर्ड एवढे फ्लॅट धारक यांची संमती त्याला घेणं बंधनकारक आहे. अगोदर व्हायचं काय की पार्किंगची जागेमध्ये विकसक हे एक्स्ट्रा बांधकाम करायचे किंवा पार्किंगची जागा व्यवस्थित वापरायला देत नव्हते, परंतु आता विकसकाला तसं करता येणार नाही. त्याचप्रमाणे रेरा कायद्याच्या नियमानुसार विकसक हा दहा टक्क्यांपेक्षा जास्त आगाऊची रक्कम ग्राहकांकडनं घेऊ शकत नाही आणि ज्या जागेवर तो बांधकाम करत आहे किंवा जो फ्लॅट तो विकत आहे त्या फ्लॅटवर किंवा त्या जागेवर जर टायटल डीड क्लिअर नसेल तर ग्राहक हे त्या डेव्हलपर विरुद्ध तसा दावा लावू शकतात, तशी मागणी ही करू शकत असतात व यानुसार नुकसान भरपाई ते मिळवू शकत असतात. आणि विशेष म्हणजे बिल्डर आणि खरेदीदार यामध्ये फक्त एकच मॉडेल करार हा केला जाईल.